अरे कोण म्हणे देणार नाही? या अशा सरकारचं करायचं काय? अरे अशा सरकारचं करायचं काय? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय जय भवानी. येऊ द्या शिवाजी. त्याने दोन हजार एकोणावीस बघा इथं तारखा आहेत तुमच्या. हे आहे दोन हजार चोवीसचं, हे आहे दोन एकच शेतकरी हा, हे आहे दोन हजार एकोणावीसचं. त्या शेतकऱ्याचं नाव आहे बापू चैत्राम बापू चैत्राम खोंडे. बघा याच्यात दोघं, याला दोनदा प्रकरण दाखल करायला लावले तरी अजूनही सिंचन विहीर दिली नाही. तो पितोय, तो काल रडत होता, कालचीच गोष्ट आहे, रडत होता शेतकरी.
आणि
मग अशामुळे शेतकऱ्यांची आत्महत्या होता ना.
केलेला साहेब सगळे अधिकारी
आणि हे सगळे प्रश्न घेऊन सन्माननीय सदस्यांनी सभागृहामध्ये हा तुमच्या कुरकोळ्याला पण सापडला दारू पिताना वर्गात, कुरकोळ्याला शिक्षक वर्गात दारू.
प्रभारी आहेत आणि बदलून बदलून शिक्षक येत आहेत
म्हणजे मग तुम्ही साहेब मीटिंग तरी घेतली का शिक्षकांची? मीटिंग तरी घेतली का? शिक्षक पद शंभर रिक्त आहे, मग जे शिक्षक आहेत ते पण प्रामाणिक काम.
साहेब सगळ्या जिल्ह्याचा विकास पाहिजे.
आता मला सांगा तुम्ही पाटणला आता शिरपूर धुळ्यामध्ये शिक्षक व्यवस्थित भरपूर आहेत, मग शिंदखेड्यावर का अन्याय?
असं नुसतं एक गाव सांगताय म्हणून यांचाच नाही,
काय पाप केलंय आमच्या तालुक्याने? एक तर पहिलं दुष्काळी तालुका, सिंचन विहिरीचं तसंच चार वर्षापासून एकही सिंचन विहिरी दिली नाही.
सगळ्याच गोष्टी आहे.
आता दिल्या दोनशे बासष्ट लोकांना, जे सत्ताधाऱ्यांचे समर्थक आहेत त्यांना दिले.
चुकले नाही, तुम्ही उघडून लावे, तुम्हाला सांगितलं सुद्धा
येऊ द्या ना. हा नाही, आम्ही नाही उघडवणार. तुम्हाला काय पोलीस काय करा, आम्ही अनेकदा प्रश्न मांडलेले जिल्हा परिषद सदस्यांनी, आम्ही कुठे उघडवणार नाही जेव्हापर्यंत आमचं समाधान होत नाही आम्ही उघडवणार नाही.
बघा हे दोन आताचे नाही, दोन ते तीन वर्षापासून माझा सतत प्रश्न चालू आहे, तुम्ही लक्ष देत नाही.
हा कोण गेलं का जुना कोरलेला आणि त्या हत्तीला?
ए आपण मध्ये बसू.
नाही नाही नाही, आता काहीच नाही.
मध्ये बसून चालणार नाही.
तुम्हाला काय पोलीस फोर्स मागवायचा आहे मागवा, तुम्हाला काय करायचे ते करा, उठणार नाही. आमच्या पदरात न्याय पाहिजे. आजच शिक्षकाच्या शंभर पद रिक्त आहेत शिंकड्या तालुक्यामध्ये. या ठिकाणी आमच्या सोबत आलेले आहेत शिक्षकांच्या संदर्भात किंवा बसच्या संदर्भात अनेक वेळेस सभागृहामध्ये, जिल्हा परिषद सभागृहामध्ये प्रश्न मांडून देखील हे प्रशासन आमच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाही. आणि या मुलांना पाच वर्षापासून बस नाही.
आम्ही कायदेशीर
तुमच्या तुमच्या
त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे.
मार्गाने करतोय.
डोळीला नाही.
जनतेचे प्रश्न आहे हे, हे गरिबांच्या जीवावर आहे त्यांचं त्याच्यावर ते बगाली होतात, लाज वाटायला पाहिजे.
सभागृह आहे, तुम्हाला विनंती आहे. करून घ्या. अहो साहेबांना येऊ द्या, लेखी उत्तर मिळू द्या ना तुम्हाला.
कसे बगाली घेतात ना.
अडचण तरी काय आहे? आम्ही कायदेशीर मार्गाने आंदोलन करीत आहोत ना, आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो.
ही कायदेशीर मार्ग झाला, हा कायदेशीर मार्ग झाला, हा कायदेशीर मार्ग झाला का?
आम्ही दादा दादागिरी करतो आहोत. आम्ही आम्ही दादागिरी करतो आहोत का?
मग हाच आहे,
हा कायदेशीर मार्ग
मी
तुम्ही हिंसा करताय काहीतरी.
झाला.
तीन
हाच मार्ग आहे.
हा?
वर्षापूर्वी सूचना देते,
हा अनेकदा
शांततेच्या मार्गाने करतो आम्ही.
मी सूचना देऊन राहिली.
सभागृहामध्ये.
हा?
हा
चार वर्षापासून इथं सूचना देते, मी कुलूप ठोकेल कुलूप ठोकेल सांगितलं होतं.
आमचं म्हणणं ऐकलं गेलं पाहिजे ना. आमच्या म्हणण्याचं तुम्ही कोण्या कोणाच्या दबावाखाली येऊन तुम्ही आम्हाला उचलून नेताय?
त्या साहेबांनी मीटिंग लावली नाही, मीटिंग लावायला
तुम्ही मला पहिले परवानगी घेतली का आंदोलनाची?
अनेक वेळा सांगितलं गेलं या आंदोलनाच्या बाबतीत.
पाहिजे होती.
आंदोलनाची परवानगी घेतली का तुम्ही पहिले?
आम्ही तुम्हाला तुम्हाला विनंती
सांगितलं होतं.
ते नका
करतो,
कोणत्या?
सांगू, पहिले आंदोलन ठाकूर
आम्ही तुम्हाला
आम्ही नाही नाही नाही, कसं काय कसं काय?
साहेबांना कसं काय तुम्ही हात लावताय?
थांबा थांबा ना, येऊ द्या ना.
साहेबांना काय झालं? तुम्ही विचार करा. बसा इथं. कशा हात लावताय बघा तुम्ही.
व्यवस्थित. अरे गोळ्या घाला. काळजी करत नाही. जनतेच्या हितासाठी काही झालं तरी चालेल, पण आज आमच्या पदरात न्याय मिळाला पाहिजे तरच आम्ही उठू आणि तरच हे कुलूप उघडून येते, अन्यथा कुलूप उघडणार नाही. कसे जातात सगळं सांगा. आता मला सांगा तुमची आम्ही शिंदखेडा तालुक्या तालुक्यामध्ये ज्या विविध समस्या आहेत, मग त्या विद्यार्थ्यांच्या असतील, विद्यार्थ्यांना काही ठिकाणी बस नाही तर काही ठिकाणी शिक्षक नाही, आणि शिक्षक जे आहेत तर ते वर्गात दारू पितात. लोकमतला आता आठ पंधरा दिवसापूर्वी बातमी तुम्ही वाचलेली होती. दुसऱ्या शाळेमध्ये शिक्षक एक वाजता कुलूप लावून निघून जातात, पोरं वाऱ्यावर सोडतात, अशा तक्रार. त्याचप्रमाणे सिंचन विहिरी दोन हजार एकोणावीस तर आज चार वर्षामध्ये सिंचन विहिरी शेतकऱ्यांना मिळालेल्या नाहीत. आता काहीतरी प्रस्ताव मंजूर केले ते फक्त तीन हजार पैकी दोनशे बासष्ट, ते पण सत्ताधाऱ्यांच्या बाजूचे असलेले शेतकऱ्यांना देण्यात आले. म्हणजे आमची मागणी की सरसकट सगळ्या, आणि या संदर्भात सन्माननीय जिल्हा परिषद सुनीता सदस्या सुनीता सोनवणे यांनी सभा सभागृहामध्ये अनेक वेळेस ते मुद्दे मांडले. दोन वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय, आपण पत्रकार याला साक्षी आहात, परंतु या ठिकाणचं प्रशासन, अहो त्या ठिकाणी तो शिक्षक दुपारी कुलूप लावून निघून गेला, साधा विस्तार अधिकारी सुद्धा त्या जुनं कोरत्या शाळेला भेट द्यायला गेला नाही. त्याचप्रमाणे आपलं नवा आच्ची, जुना आच्ची आणि हिसपूर या गावांना पाच वर्षापासून बस नाही या पोरांना, हे हे पोरं पायी जातात. आणि हा मुद्दा बी अनेक वेळेस सभागृहामध्ये मांडला गेला की तुम्ही जिथं चांगले रस्ते आहेत, तिथं एक एक दीड दीड कोटी टाकतात, कारण पैसे लाटण्यासाठी टाकतात का बुवा. आणि जिथं खराब रस्ता आहे, पंधरा वर्षापासून हिसपूर जुना आच्ची नवा आच्ची रस्ता झालेला नाही, म्हणून बसवाले बस पाठवत नाही. मग अशी काळजी घेणं सीओनचं काम नाही का, प्रशासनाचं काम नाही का? अनेक वेळेस निवेदन, अनेक वेळेस चर्चा, सगळं काही झालेलं आहे. आंदोलनाचं सांगितलं पण होतं की तुमच्या दालनाला कुलूप लावू, तरी सुद्धा हे निगरगट्टे अधिकारी समजून घेतो आम्ही की आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एक सदस्य असल्यामुळे आमच्या प्रश्नाकडे लक्ष देणार नाही का? मग आमच्याकडे लोकशाहीने बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं एक हत्यार आहे आंदोलनाचं, ते आज आम्ही आंदोलन उपसलेलं आहे. आम्हाला त्यांनी काय करावं तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही हे कुलूप उघडणार नाही. या ठिकाणी त्यांनी यायला पाहिजे. त्या जुना आच्ची, नवा आच्ची आणि हिसपूर गावाला आता मागे विरदेल शिवारामध्ये एका अल्पवयीन मुलीचा आपण पेपरमध्ये बातमी वाचलेली आहे. अल्पवयीन मुलीचा गोंडपाटमध्ये त्या ठिकाणी मृतदेह आढळून आल्यामुळे या मुलांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. ही पायी जात होते विरदेलला शाळेमध्ये, यांनी शाळा सोडून दिल्या, म्हणजे तरीही प्रशासन लक्ष देत नाही. यासाठी आज हे आम्ही आणि हे आम्ही एक वर्षापासून सांगतोय की जर तुम्ही आम्हाला न्याय दिला नाही, अरे सभागृहाला काही किंमत आहे की नाही? जिल्हा परिषद सभागृहाला सदस्य नेहमी या मागण्या मांडत असतात, हसून सोडून देतात. म्हणून या ठिकाणी हा पवित्रा आम्हाला आंदोलनाचा घ्यावा लागला.